नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्य कर्मचाऱ्यांच्या बदली धोरणामध्ये मोठा बदल, सुधारित बदली धोरण शासन निर्णय निर्गमित. दिनांक 14/5/2025 रोजी हा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता सुधारित बदली धोरण GR निर्गमित दिनांक 14/5/2025चा हा GR काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्य कर्मचाऱ्यांच्या बदली धोरणामध्ये मोठा बदल, सुधारित बदली धोरण शासन निर्णय निर्गमित दिनांक 14/5/2025. बघा अपडेट काय सांगतोय, Major change in transfer policies of state employees, revised transfer policy issued by government decision. कर्मचाऱ्यांच्या या बदली धोरणामध्ये बदल करण्याबाबत राज्य शासनाच्या ग्रामविकास विभागामार्फत सुधारित शासन निर्णय दिनांक 14 मे 2025 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. राज्यातील जिल्हा परिषदा अंतर्गत येणाऱ्या या शिक्षकांच्या बदली संदर्भातील दिनांक 18/6/2014 रोजीच्या या शासन निर्णयामधील काही बाबी सदर सुधारित शासन निर्णयानुसार समाविष्ट करण्यात येत आहेत. बघा, शिक्षकांचे गैरवर्तणूक, शिक्षकांच्या गैरवर्तणुकीच्या अनुषंगाने प्राप्त तक्रारीच्या बाबी हे विचारात घेऊन सदर शिक्षकास CEO म्हणजे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या कारणमीमांसानंतर सदर शिक्षकांची बदली प्रस्तावित करण्यात येईल. त्यानंतर कारणमीमांसा केल्याच्या नंतर सदर प्रकरणी मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडून सदर प्रकरणी 30 दिवसाच्या आतमध्ये कार्यवाही करण्याचे निर्देश आहेत. तसेच अशा प्रकारच्या बदलीस सदर शिक्षकांनी केलेल्या गैरप्रकार संदर्भात 30 दिवसाच्या आतमध्ये छाननी करून सहमती दर्शवण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. अशा प्रकारच्या बदलीस विभागीय आयुक्त यांनी सहमती दर्शवल्यानंतर अशा शिक्षकांची तक्रारी बदली ही ऑफलाईन पद्धतीने 7 दिवसाच्या आतमध्ये तात्काळ करण्याचे निर्देश सदर शासन निर्णयानुसार देण्यात आलेले आहेत. बघा, सदर शासन निर्णय तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हा अंतर्गत बदल्यांच्या दिनांक 18 जून 2024 रोजीच्या धोरणात सुधारणा. महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभाग दिनांक आहे 14 मे 2025. एकूणच कालच्या घडीला या ठिकाणी हा जो GR आहे तो GR या ठिकाणी निर्गमित झालेला आहे. तुमच्यासमोर GR आहे, तुम्ही पाहू शकता एकूण GR काय आहे. बघा, शासन पूरक पत्र. जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हा अंतर्गत बदल्याबाबतच्या संदर्भ क्रमांक 1 येथील दिनांक 18 जून 2024 रोजीच्या या शासन निर्णयातील अनुक्रमाणिका 5, 10, 5 नंतर खालील अनुक्रमाणिका 6 समाविष्ट करण्यात येत आहे. 6 जिल्हा परिषद शिक्षकांची गैरवर्तणुकीबद्दल प्राप्त तक्रार. 6.1 जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षकांच्या या गैरवर्तणुकीच्या अनुषंगाने तर तक्रार या ठिकाणी प्राप्त झाल्यास तक्रारी संदर्भातील वस्तुस्थिती जाणून घेऊन तक्रारीमधील गांभीर्य विचारात घेऊन मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांचे संबंधित जिल्हा परिषद शिक्षकास त्या पदावर ठेवणे योग्य नाही असे मत झाल्यास त्याबाबतची कारणमीमांसा नमूद करून संदर्भ क्रमांक 2 येथील बदली अधिनियम 2005 मधील कलम 4, 4, 2 व 4, 5 मधील तरतुदीनुसार विभागीय आयुक्त यांच्याकडे संबंधित शिक्षकांची बदली ही प्रस्तावित करतील. त्यानंतर 6.2 आहे. अशी तक्रार प्राप्त झाल्यानंतर त्यावरील उक्त नमूद कार्यवाही मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांनी 30 दिवसांमध्ये पूर्ण करावी. त्यानंतर 6.3चा मुद्दा बघा. संबंधित विभागीय आयुक्त यांनी असा प्रस्ताव प्राप्त झाल्यास संबंधित मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी नमूद केलेल्या कारणाची छाननी करून अशा बदलीस 30 दिवसाच्या आत सहमती दर्शवावी. मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी सादर केलेल्या प्रस्तावास विभागीय आयुक्तांची सहमती नसल्यास त्याबाबतची लेखी करणे नमूद करणे आवश्यक राहील. 6.4चा मुद्दा आहे. विभागीय आयुक्तांनी अशा शिक्षकांची तक्रारीवरून बदली करण्यास सहमती दर्शवल्यानंतर सदर शिक्षकांची ऑफलाईन पद्धतीने बदली ही संबंधित मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांनी अशी सहमती प्राप्त झाल्यापासून 7 दिवसात तातडीने करावी. सदर शासन पूरक पत्र महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.government.in या संकेतस्थळावरती उपलब्ध करण्यात आले असून त्याचा संगणक संकेतांक या ठिकाणी पाहू शकता. आणि हा जो आदेश आहे तो डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात आलेला आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने ज्योत्सना अर्जुन, कार्यासन अधिकारी, महाराष्ट्र शासन. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे व एकूणच राज्य कर्मचाऱ्यांच्या या बदली धोरणामध्ये मोठा जो बदल झालेला आहे, सुधारित बदली धोरण शासन निर्णय निर्गमित झालेला आहे कालच्या घडीला. एकूणच 14/5/2025चा हा शासन निर्णय काय आहे, सुधारित बदली धोरण GR काय आहे, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.